आज मी बनवणार आहे आपल्या सगळ्यांचीच फेवरेट आलू टिक्की. खूप कमी वेळेत ही रेसिपी बनते. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी ही टिक्की बनते. चला तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी एका बाउलमध्ये दोन बटाटे घेतले आहेत. यांना मी बॉईल करून त्याच्या साली काढून असे मधोमध तुकडे करून घेतला आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी वाफवलेले मटार घालत आहे. आता यांना आपण मॅश करून घेणार आहोत. मी चमच्याने मॅश करत आहे, तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता. तुम्ही पाहू शकता बटाटे व मटार आपले इथे व्यवस्थित मॅश करून झालेले आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेली लसूण अर्धा चमचा आणि बारीक चिरलेले आले अर्धा चमचा घालत आहे. या ठिकाणी तुम्ही एक चमचा आलं लसणाची पेस्टही घालू शकता. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि चाट मसाला घालायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे मुलं पालेभाज्या खायला खूप कंटाळा करतात, म्हणून मी यामध्ये मुळ्याची पानेही घातलेली आहेत. हे ऑप्शनल आहे. त्यानंतर टिक्की कुरकुरीत होण्यासाठी मी दोन चमचे तांदळाचे पीठ घालत आहे आणि दोन चमचे बेसन घालत आहे. बेसन घातल्यामुळे टिक्कीच्या चवीत अजून वाढ होते. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया आणि या झटपट बनवून तयार होतात. सगळे इन्ग्रेडियंट्स घरातच उपलब्ध असतात, फक्त तुम्हाला पटापट बनवायला लागेल. संध्याकाळच्या चहाबरोबरही तुम्ही या सर्व करू शकता. तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण इथे रेडी झालेलं आहे.
आता या मिश्रणातून मी थोडासा पोर्शन घेणार आहे आणि हातावर गोल करून कबाबसारखं आपल्याला इथे बनवायचं आहे. तुम्ही कोणत्याही आकाराच्या टिक्क्या बनवू शकता. साईज तुम्ही तुम्हाला हवी तशी बनवू शकता. जर तुम्हाला छोट्या, मोठ्या किंवा मीडियम साईजच्या टिक्की बनवायच्या असेल तर त्याप्रमाणे मिश्रण घेऊन बनवू शकता. आपली एक टिक्की इथे रेडी झालेली आहे, ती मी बाजूला ठेवत आहे. मी जास्त मोठी नाही बनवली. हे बघा, अशा प्रकारे एक टिक्की रेडी झालेली आहे आणि याच पद्धतीने मी बाकीच्या टिक्काही बनवून ठेवत आहे. आपल्या सर्व टिक्क्या इथे बनवून झालेल्या आहेत. आता आपण यांना शॅलो फ्राय करून घेऊया. टिक्की फ्राय करण्यासाठी इथे मी पॅन अगोदरच गरम करून ठेवलं होतं. आता आपण त्यावर तेल घालून घेऊया. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्यावर आपल्याला टिक्क्या सोडायच्या आहेत. आणि हो, टिक्की आपण लो मीडियम फ्लेमवरच फ्राय करायच्या आहेत, जास्त हाय फ्लेमवर फ्राय नाही करायच्या. लो मीडियम फ्लेमवर फ्राय केल्यामुळे टिक्की क्रिस्पी बनेल आणि खायलाही खूप छान लागतील. आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी अशी लेयर येईल. एक दोन मिनिटानंतर जेव्हा यांचा कलर चेंज होईल तेव्हा आपण यांना पलटवून घ्यायचे आहेत. या तयार व्हायला चार ते पाच मिनिटं लागतात, कारण आपण इथे हाय फ्लेमवर फ्राय नाही करत आहोत. किती मस्त कलर आलेला आहे आपल्या टिक्क्यांना. आता याचप्रमाणे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला एक ते दोन मिनिटं या टिक्क्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि या बाजूलाही गोल्डन ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व टिक्क्या इथे रेडी झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेत आहे आणि टिक्क्या सर्व करत आहे. तयार आहे आपली आलू मटर टिक्की. या तुम्ही केचप किंवा ग्रीन चटणी सोबतही खाऊ शकता. नुसत्या खाल्ल्या तरीही चालेल. टेस्टी तर इतक्या लागतात की खाणाऱ्यांचं पोट भरेल पण मन भरणार नाही. आणि आता थंडीही वाढली आहे. या वातावरणामध्ये काहीतरी खमंग चटपटीत खायची मज्जा काही औरच असते. क्रिस्पीनेस तुम्ही याचा ऐकू शकता, किती क्रिस्पी आणि एकदम हलकी बनली आहे. या मी तोडून दाखवत आहे. आतून खूप सॉफ्ट आहे आणि वरून एकदम क्रिस्पी आहे. या रेसिपीला तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर मी बनवलेल्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.